नमस्कार मित्रांनो, बांधकाम कल्याणकारी मंडळ बांधकाम कामगारांच्यासाठी आणि त्यांच्या पाल्यांसाठी अनेक योजना राबवत असते. या योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी करत असताना त्यांच्या कुटुंबाची माहिती म्हणजे फॅमिली डिटेल्स भरावे लागतात. मित्रांनो, आता जर तुम्ही नोंदणी केली असेल आणि तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि नोंदणी करत असताना फॅमिली डिटेल्समध्ये कोणाची नावे दिली आहेत हे जर तुम्हाला माहीत नसेल तर ते तुम्ही मोबाईलवरती ऑनलाईन चेक करू शकता. हे कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोंदणी केल्यानंतर फॅमिली डिटेल्स चेक करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी construction worker profile log in याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर बांधकाम कामगारची संपूर्ण प्रोफाईल ओपन झालेली तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला बांधकामावरची संपूर्ण माहिती मिळेल. आता आपल्याला फॅमिली डिटेल्स चेक करण्यासाठी खाली पेज स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फॅमिली डिटेल्स हा एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता, तुम्ही नोंदणी करत असताना तुमच्या फॅमिलीमधील कोणकोणत्या व्यक्तींची नावे तुम्ही या ठिकाणी ॲड केले ती सर्व नावे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने बांधकामावरची नोंदणी केल्यानंतर फॅमिली डिटेल्स तुम्हाला चेक करायचे असेल तर ते तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.